नशिबात आणि नजरेत एकच फरक आहे. जी गोष्ट आपल्या नशिबात नसते तीच नेमकी आपल्या नजरेला हवी असते. आपल्या पायांचा उपयोग पुढे जाण्यासाठी करा, दुसऱ्यांच्या कामात टांग अडवण्यासाठी नको. दोन घास प्रेमाने खाता येतील अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी संगत लाभली तर जगण्यातील रंगत वाढत जाते. लोकांमध्ये शुगरची इतकी भीती बसली आहे की लोकांनी फक्त गोड खाणंच नाही तर गोड बोलणंसुद्धा सोडलं आहे. काळ नदीसारखा आहे. ज्याप्रमाणे वाहून गेलेल्या नदीचा प्रवाह पुन्हा कधीच परतून येत नाही, त्याचप्रमाणे आयुष्यातून निघून गेलेले क्षण पुन्हा परतून कधीच येत नाही. वेळ आणि प्रसंग निघून जातात, पण आठवणी कायम राहतात. सोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असते. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर हात जोडून बघा, मनस्थिती बदलेल व परिस्थितीही. वाईट काळात सर्वच साथ सोडतात, फक्त भगवंतच आपल्याला आयुष्यभर सावलीसारखा साथ देतो. विहिरीत उतरणारी बादली झुकते तेव्हा पाणी भरून बाहेर येते, तसेच जीवनात काही मिळवायचं असेल तर आपल्यालाही झुकावंच लागेल. ज्या पायांना लहानपणापासून ऊन, वारा, पाऊस व पाण्याशी संघर्ष करायची सवय असते, अशी पावले शेवटपर्यंत कधीच थकत नाहीत.